एक रुपयाचा बदल नाही. थांबा, थांबा, थांबा. जा रे, एक बट्टल की बात. अरे, अरे, मार दिया, मार दिया रे, वकील की कसम है तेरे. एक आठ द्या, एक आठ दी, मोकळं बोल राहिलो काही दाखवू ना तुम्ही.
एक लाख आठ हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या म्हशीचा, एक नंबर म्हशीचा एक लाख आठ हजारला व्यवहार करून दिलेला आहे.
सोड बच्चा, सोड.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तीन जून दोन हजार पंचवीस. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, धुळ्याचा म्हशींचा बाजार पूर्णपणे बंद आहे. मला बरेच जणांचे शेतकऱ्यांचे फोन आले होते की दादा बाजार चालू आहे का? तर मित्रांनो, समक्ष येऊन मी या ठिकाणी बाजाराची चौकशी केली, बाजार पूर्णपणे बंद आहे. तर या ठिकाणी कोणी म्हशी खरेदीसाठी बैलांचा बाजार पूर्ण शे बाजार बंद आहे या ठिकाणी. तर कोणी खरेदीसाठी विक्रीसाठी येऊ नये. पाहू शकता आपण या ठिकाणी पत्ता दोन चार म्हशी या ठिकाणी उभी आहेत, ते पण प्रॉपर दावणीवाल्यांचे आहेत. बाकी इकडे पण पाहू शकता एक दोन म्हशी इकडे एक उभी, पूर्ण बाजार बंद आहेत. तर कोणी खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी या ठिकाणी येऊ नये. पाहू शकता मित्रांनो, पूर्ण बाजार या ठिकाणी पूर्ण शांतता आहे. फक्त या ठिकाणी एक दोन म्हशी उभी आहेत, बाकी पूर्ण बाजार बंद आहे. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, जे प्रॉपर या ठिकाणी जे दावणी आहेत ना, व्यापाऱ्यांच्या दावणी, त्या सुद्धा आता पूर्ण शांत झालेल्या आहेत. पुढच्या हप्त्यापासून या ठिकाणी भरपूर गाई, म्हशी आणि बैलांचा बाजार चांगल्या पद्धतीने भरणार आहे. पूर्ण शांतता झालेली आहे या ठिकाणी. या ठिकाणी चार पाच म्हशी उभे आहेत, बाकी पूर्ण बाजार बंद आहे. तर कोणी या बाजारामध्ये खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी कोणी येऊ नका मित्रांनो. कसं तुमची फजिती फजिती नाही व्हायला पाहिजे बाजारामध्ये येऊन, कारण तुम्हाला या ठिकाणी म्हशी पण भेटणार नाही, गाई बैल पण भेटणार नाहीत. तुम्ही आठ तारखेनंतर तुम्ही नऊ दहा अकरा कंटिन्यू बाजार चालू असणार आहेत. पूर्ण बाजार बंद आहे, याची दक्षता घ्या. तुमच्यासाठी मी या धुळे मार्केटमध्ये आलो आणि या ठिकाणी पूर्ण चौकशी केली, बाजार पूर्णपणे बंद आहेत. कोणी खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी या ठिकाणी बाजारामध्ये येऊ नका. फक्त या ठिकाणी जी प्रॉपर दावण या ठिकाणी चार म्हशी आता उपलब्ध आहेत विक्रीसाठी, हे पण आता पुढच्या हप्त्यापासून कंटिन्यू यांच्याकडे आता म्हशी असणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पण मित्रांनो म्हशींची म्हशींची क्वालिटी चांगली, भरपूर म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. पुढच्या हप्त्यापासून या ठिकाणी भरपूर आता दावणी राहतील म्हशींचे. आता म्हशींचा बाजार पण उठणार आहे, आता भरपूर चांगले बाजार भरणार आहेत म्हशींचे. हे पाय, तरी पण एक दोन एक दोन शेतकरी या ठिकाणी येतात खरेदीसाठी. हे पहा मित्रांनो क्वालिटी म्हशींची. आता चार म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत विक्रीसाठी. बाकी इकडे समोर आहेत एक दोन म्हशी, इकडे तर दोन चार म्हशी असणार आहेत. आता मित्रांनो पंधरा दिवसामध्ये या बाजारामध्ये एवढी गर्दी राहील ना, जबरदस्त म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असतील, कारण आता बाजार चांगले भरणार आहेत पुढच्या हप्त्यापासून. आता पावसाळ्याचे दिवस चालू झाल्यानंतर म्हशींचा बाजार खूप तेजीमध्ये असतो एकदम. हे पहा इकडे पण आता यांच्याकडे आता आहेत म्हशी, चार म्हशी उप आहेत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कारण मित्रांनो हे खरेदीसाठी जाऊ शकत नाही, कारण बाजारात बंद आहे, यांना आपण तिकडून गाडी आणू शकत नाही, त्यांना आपण रस्त्यामध्ये प्रॉब्लेम येईल, म्हणून ते आता खरेदीसाठी कोणी जात नाहीत. आता एक इकडे एक म्हैस उपलब्ध आहे, इकडे तीन म्हशी आहेत. एका नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात, प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही आठ तारखेनंतर कधी पण या ठिकाणी बाजार समितीमध्ये प्रॉपर दावणी असतात. हे पाय म्हशीची क्वालिटी पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी.
आता या तिघी म्हशी जनलेल्या आहेत आणि एक गाभण म्हशी मित्रांनो, पाहू शकता आपण इकडे क्वालिटी पाहू शकता म्हशींची. आता या मित्रांनो या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, शिंग वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. मुर्रा जात अशी या बाजारामध्ये तुम्हाला सहसा जाफराबादी म्हशी पाहायला भेटेल आणि बाकीच्या मुरा पण येतात. बाकीच्या जे व्यापारी आहेत त्याचे कंटिन्यू मुरा म्हशींचा दावणला असतात ते मित्रांनो. हे पहा इकडे पण कारण एक यार आलेले शेतकरी घेण्यासाठी, इथले प्रॉपर असेल ते लोकल असेल ते दाखवतात ते. तरी बरेच शेतकरी मित्रांनो काय करतात, त्यांना माहिती नसतात, ते बाजारामध्ये येत आहेत आणि बाजार बंद आहे. तरी मला बरेच शेतकऱ्यांचे फोन आले की विकी दादा बाजार चालू आहेत का, पण मित्रांनो बाजार पूर्णपणे बंद आहेत, कोणी खरेदीसाठी येऊ नका. हे पहा मुर्रा जातीच्या म्हशी उपलब्ध आहेत त्या ठिकाणी,
परखने वाला परखेगा भैंस को देख,
मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
ये देख ये
जात पहा मित्रांनो, मुर्रा जातीच्या म्हशी ते
बहुत लगेगी भाई। अरे ये निकल गया। रहने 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 हाँ बंद तुम तो चालू हो नहीं कहाँ चालू तो गेट कब? अरे भैंस लो ना
मित्रांनो हे शेतकरी आलेले. कोणती घेतात ते एक नंबरची का?
भैंस बहुत भारी है, आठ आठ लीटर टाइम पर दूध निकालने।
शेतकरी बांधवांनो या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार किंमत सांगता एका म्हशीची. या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी व्यवहार चालू आहे.
मेरे दोस्त की भैंस है जी, अपने बच्चे की कसम खाता था, आठ टाइम का आठ लीटर अभी का जमेगी, उसमें बहुत दम है। ये देखो असली पहचानने वाला वन आदमी हो गया, इसकी पहचान ये एक गिलास पकड़ के
चार म्हशी यांच्याकडे आता उपलब्ध आहे विक्रीसाठी. बाजार बंद असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी म्हशी बी येत नाही विक्रीसाठी आणि खरेदीसाठी. पण बाजार जसं चालू आहे त्या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या म्हशी येणार आहेत. हे पहा म्हशीची क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. आता हिची किंमत सांगता एक लाख पंचवीस हजार रुपये. तुम्हाला मी आता त्यांचा लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा, समजेल व्यवहार. आता आलेले शेतकरी या ठिकाणी आता घेण्यासाठी.
चीज है ये जनेगी कब? आठ दिन लेगी जी, बैठो दादा आठ दिन लेगी दादाजी, बहुत खिंचेगी अभी दादा, अभी आठ दिन लेगी, बहुत खिंचेगी। ओ ओ इधर बैठ जा, ओ भैया बैठो। काय रे मोठा भाऊ, तेरह लीटर अभी दूध है उसमें मौजूद, तेरह लीटर।
तेरा लिटर चालू होईल दोघांना, दोघा टाइमला.
काय रे भाऊ, दादा ही नहीं रहने का तू?
वो उनको फर्क नहीं है अभी आदमी की, जिस दिन फर्क होंगी ना जब मालूम पड़ेंगी उनको।
अरे तू एक काम कर, कोणती भी एक गोळी खाई
ये मेरा दुश्मन है, वो मेरा दुश्मन है। नहीं नहीं, अरे तेरा खरीद भी नहीं है, नहीं खरीद भी नहीं है। तेरह किलो दूध है मौजूद, सोलह लीटर दूध देगी।
मुल्ला खाली भाव नहीं करने के तेरे हाथ के बस बीस मिलना करना पड़ेगा।
नहीं नहीं, चालू होता ना आदमी जितना ही गुस्सा, तेरी कसम।
क्या है यार, ध्यान डालेंगे क्या तू है ना यार, वो पास में लेता हूँ दूसरी वो आदमी भाईजान बात करना का तो पेमेंट है बात
नहीं नहीं जाएगी, नहीं जाएगी, वो नहीं जाएगी दादा। हाँ दादा, तो तो एक मिनट सौदा करेंगे, मैं दो भैंसे देख रहा हूँ।
मुल्ला भाई
हाँ बोल, भाव भाव लग गया बोलना।
म्हणजे तू आज भाव काय कर क्या रे?
या ठिकाणी व्यवहार चालू मित्रांनो, आलेले शेतकरी घेण्यासाठी.
भाव मत लगने दे, खाली
अरे नहीं जाएगी।
क्या बोल रहा? खाली बोल नहीं करने की तेरे हाथ के बीस मिलना करा।
बस बस ये बात
हाँ
ठेवा हात, द्या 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 द्या,
क्या मोकळा बोला काय काय देख, ये दिल से ठोकता हूँ तो बीस मिलना करना पड़ेगा तुझे.
मोकळं बरोबर आहे.
हाँ हाँ
हाँ पाव पाव पकड़ो भाई भाई।
और जाते बस दिल्ली से दिया नहीं तो थोड़ा क्या लड़का वही बीच में लगाने के शब्द को
अरे वो चले उधर ना, बराबर आहे. एकच बात सांगून दे.
हाँ बोल
तोड़ मत, तेरे हाथ के भाव नहीं करेंगे, ईमानदारी के बात बोल रहा मैं.
हा बोल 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 रे बोल.
बोल।
क्या बरोबर की बीच में लगा क्या
नहीं जाएगी, अरे नहीं जाएगी,
जा जा,
रे, क्या रे दे रे मुल्ला,
अरे नहीं जाएगी,
बोलला दे रे
जान मत डाल ये खाली मैं
अरे अरे नहीं जा रही।
दे रे.
मैं क्या बोला क्या रे?
अरे अरे हाथों से पकड़।
अरे इतना मान का पान का रे क्या अभी
अरे जा, अरे अरे नहीं मारे भगवान।
क्या रे?
तेरह लीटर दूध है उसमें, सोलह लीटर दूध देगी।
मन जाके पाँच में बोला के ये करने का क्या?
काय झालं रे?
हाँ नहीं जाएगी।
रहा क्या रहा क्या
हाँ बहुत फर्क है उसका मेरा।
मुल्ला भाई तू क्या बोला तोड़ने का नहीं भाई?
क्या फरक है? क्या फरक
सामने तूने को हाथ न डालो, हाथ न डाल रे.
चालीस।
आ जाओ इधर.